जालना जिल्ह्यातील कल्याणी शिवारातून 2,34,000चा गांजा जप्त, पारध पोलिसांची कारवाई, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील कल्याणी शिवारातून 2,34,000चा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. जालन्याच्या पारध पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कल्याणी शिवारात एकानं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घराच्या मागील भागात गांजाची झाडं लावली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पारध पोलिसांनी कल्याणी शिवारात छापा कारवाई केली. यावेळी नंदूसिंग जादूसिंग चांदा वयवर्ष 37 या इसमानं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी घराच्या मागील बाजूला गांजाची झाडं लावली असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे पोलिसांनी 2,34,000 रुपये किमतीची गांजाची झाडं उपटून टाकत नंदूसिंग जादूसिंग चांदा यांच्या विरुद्ध पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत गांजाच्या झाडांबरोबरच काळसर रंगाची माती, मुळासकट झाडे, कचासारखी मिसळलेली मशागत माती अशा वस्तूही जप्त करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी या वस्तूंचा पंचनामा करून पुढील तपासासाठी नमुने संरक्षित केलेत. या प्रकरणातील पुढील तपास पोलीस करत आहेत.